उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे 10वी 12वी नंतर MBA मानांकित उचगाव येथील NIT मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मॅकेट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, AI degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व कम्प्युटर, AI diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी IIC आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत NIT म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क 18008906290.
छत्रपती शिवाजी महाराज यांची शिकवण आणि विचार निरंतर जिवंत ठेवूया, नामदार हसन मुश्रीफ. कागल शहरात शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते येथील बसस्थानक परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला दुग्धाभिषेक घालून अभिवादन करण्यात आलं. याचबरोबर मंत्री मुश्रीफ यांनी कागल नगरपालिका आवारातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून अभिवादन केलं. मंत्री मुश्रीफ म्हणाले, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची लोककल्याणकारी शिकवण आणि विचार पिढ्यानपिढ्या प्रेरणादायी आहेत. ही शिकवण आणि विचार निरंतर ठेवूया. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. सर्वसामान्य जनतेला, शेतकऱ्यांना, महिलांना, युवकांना अशा सर्व समाज घटकांना आपलं वाटावं असं 18 पगड जातींचे रयतेचे कल्याणकारी राज्य स्थापन केले. राज्य हे जनतेच्या कल्याणासाठी चालवायचं असतं, याचा वास्तुपाठच त्यांनी घालून दिला आहे. यावेळी तहसीलदार अमरदीप वाकडे, नगरपालिका मुख्याधिकारी अजय पाटणकर, जिल्हा बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, माजी नगराध्यक्ष प्रकाशराव गाडेकर, चंद्रकांत गवळी, माजी उपनगराध्यक्ष प्रवीण काळबर, अस्लम मुजावर, अजित कांबळे, संजय चितारी, नितीन दिंडे, विवेक लोटे, इरफान मुजावर, अमित पिष्टे, आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे यांच्यासह पालिकेचे अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.